नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. तसं बघायला गेलं तर चाळीशी नंतर टाचदुखी ही फार कॉमन प्रॉब्लेम होत चाललेला आहे आणि आजच्या लाईव्ह क्लिनिकमध्ये मी यावरच थोडं काही तुम्हाला उपचार सांगणार आहे. आणि उपचार म्हणण्यापेक्षा हे का दुखतात किंवा कारणं काय आणि त्यावर तुम्ही आहारामध्ये काय बदल करू शकता किंवा औषधोपचार काय घेऊ शकता हेही थोडंसं सांगते. बऱ्याच वेळेला काय होतं की लोक जशी क्लिनिकमध्ये येतात तर मी तुम्हाला जेव्हा मी लाईव्ह हे आपलं चालू असतं किंवा काही कोणता विषय घ्यायचा नेमका तर हे असतं, तर तेव्हा बऱ्यापैकी मी काही रिसर्च करत असते की क्लिनिकमध्ये कोणती कोणती लोकं येतात किंवा काय काय केलं पाहिजे आणि काय काय समस्या आहेत हे बऱ्यापैकी तेव्हा कळतं. आणि बऱ्याच वेळेला असं झालेलं आहे की चाळीशी नंतर आर्थरायटिस बरोबरच म्हणजे सांधेदुखी असेल, कंबरदुखी असेल, गुडघेदुखी असेल, याच सोबत टाचदुखी ही आजकाल कॉमन विषय होत चाललेला आहे. आणि यामध्ये मग बरेचसे औषधोपचार घेऊन झालेले असतात, यानंतर एक्सरे काढून झालेले असतात, पण नेमकं काय करावं हे कळत नाही किंवा टाचेमध्ये मग इंजेक्शन घेणं हा त्याच्यावर उपाय आहे का, तर अजिबातच नाही. तर नेमके आधी हे जाणून घेऊयात की याचे रिझन्स काय आहेत, कारण याची कारणं काय आहेत. कारण बऱ्याच लोकांना चाळीशी नंतर टाचदुखीने खूप लोकही हैराण असतात. आता पायाच्या तळव्याच्या मध्यभागी किंवा उठल्यानंतर सकाळी टाच म्हणजे आपला जो मागचा हार्ड पोर्शन असतो पायाचा तळव्याचा, तर ती सकाळी उठल्यानंतर जमिनीवर टेकवताच येत नाही, अशी बऱ्याच लोकांची तक्रार असते. तर नेमकी टाचदुखीची कारणं काय काय आहेत, तर त्यापैकी बरीच कारणं आहेत. त्यापैकी आजकालचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे ओबेसिटी, म्हणजेच वजन वाढणं. वजन जर वाढलेलं असेल आणि ओबेसिटी असेल म्हणजेच जेवढी स्थूलता जास्त तेवढं टाच दुखण्याचं प्रमाण हे जास्त. कारण तुम्ही जेव्हा उभं राहता, तुम्ही जेव्हा चालता, तुम्ही जेव्हा रोजच्या तुमचे नॉर्मल कामं करत असता, तुमच्या शरीराचा सगळा भार हा तुमच्या पावलावर येतो आणि त्याचा परिणाम म्हणून टाचा दुखायला सुरू होतात. आपले कमेंट्स येत आहेत. Okay, Anjana Sankpal, hello hello, good evening. आणि पहिली गोष्ट म्हणजे हे वजन वाढलेलं असते, तर अचानक वाढलेलं वजन किंवा आधीपासूनच तब्येत अशी आहे आणि मग हळूहळू आता ही टाचदुखी सुरू झालेली आहे, असं जर असेल तर वजन कमी करणं हा एकमेव पर्याय आहे. हा झाला पहिलं कारण. दुसरं, टाचेचं हाड वाढलेलं आहे, ज्याला मेडिकल टर्ममध्ये कॅल्केनियस स्पर असं आम्ही म्हणतो. तर कॅल्शियम साठून काही मेडिकल रिझन्स असतात की ज्यामुळे कॅल्शियम टाचेच्या हाडांमध्ये साचलं जातं आणि त्यामुळे हाडांची वाढ होते. मग आता हे काय करायचं नक्की, म्हणजे टाचेचं हाड वाढलं असेल तर ते दुखणं कसं थांबवायचं, हाही एक महत्वाचा, ते मी नंतर सांगणारच आहे. पण टाचेचं हाड वाढलं असेल तर दुखणं मात्र पुष्कळ म्हणजे त्याचे जे काय आपण म्हणतो की त्याचे कॉन्सिक्वेन्सेस खूप जास्त परिणाम त्याचे भोगावे लागतात आणि दुखणं हे वाढत जातं. हा झाला दुसरा मुद्दा. तिसरं, सतत उभं राहून काम असणं. आता बऱ्याच जणांचं जर सतत उभं राहून काम करावं लागत असेल तर टाचेवरचं जे नॅचरल आवरण असतं याची झीज व्हायला सुरुवात होते, ते दुखावलं जातं आणि परिणामी टाचदुखी चालू होते. तर हा झाला तिसरा कारण. चौथं, फ्लॅट फूट म्हणजे सपाट जर पाय असेल, बऱ्याच जणांच्या हे लक्षात सुद्धा येत नाही की फ्लॅट फूट म्हणजे काय आणि हे असू शकतं का आणि यामुळे सुद्धा टाचदुखी वाढू शकते. तर फ्लॅट फूट जर असेल, आपलं नॉर्मली काय असतो की तळव्याच्या मध्ये एक असा छोटा गॅप असतो, बरोबर? खाली जर हे जर नसेल आणि हा गॅप नसेल किंवा ही हा खड्डा नसेल आणि हे फूट जर तुमचं फ्लॅट आहे तर यामुळे काय होतं की तुमच्या टाचेवर भार येऊ शकतो आणि त्यामुळे टाचदुखी सुरू होते. तर फ्लॅट फूट आहे का हे नक्की बघून घ्या. हे झाला चौथा मुद्दा. आणि पाचवा म्हणजे आर्थरायटिस, म्हणजे सांधेदुखी. ज्यांना आर्थरायटिसचा त्रास आहे हळूहळू सगळे सांधे दुखायला लागतात आणि त्याचमध्ये जर वजन जास्त असेल तर टाचदुखी चालू होते. पूनम खांदेकर, मलाही सकाळी उठल्यानंतर अजिबात टाचा टेकवता येत नाहीत, खूप दुखतात, त्यावर काही उपाय आहे का? येस, उपाय तर मी सांगणार आहेच, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे झालं याची कारणं की टाचदुखी कशा कशामुळे वाढते. आता आहारामध्ये तुम्ही काय बदल करायचा, तर बऱ्याच वेळेला चाळीशी नंतर जेव्हा टाचदुखी सुरू होते, कॅल्शियम आणि डी थ्री ची कमतरता हा एक उपाय असू शकतो. तर ही कमतरता भरून काढण्यासाठी तुम्हाला तुमच्या आहारामध्ये कॅल्शियम आणि डी थ्री युक्त पदार्थ घेतले पाहिजेत. आता याचे डिटेल्स आपल्या चॅनलवर दिलेले आहेतच आणि यावर मी एक डिटेल व्हिडिओ सुद्धा बनवलेला आहे, तोही तुम्ही बघू शकता. पण कॅल्शियम युक्त पदार्थ म्हणजे जनरली दूध आणि दुधाचे पदार्थ, यामध्ये दही, ताक, पनीर यासारखे पदार्थ येतात. यानंतर धान्य म्हणजे सीझन वाईज जे आपण धान्य घेतो, यामध्ये ज्वारी, बाजरी, नाचणी यामध्ये सुद्धा कॅल्शियम भरपूर असतं. राजगिरा यामध्ये सुद्धा कॅल्शियम भरपूर असतं. यानंतर वेगवेगळ्या प्रकारची फळं किंवा वेगवेगळ्या भाज्या, पालेभाज्या, पालक, मेथी यामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणामध्ये असतं. ड्रायफ्रुट्स, खारीक असेल, बदाम असेल यामध्ये सुद्धा कॅल्शियम असतं आणि सगळ्या प्रकारची सीझनल फळं यामध्ये सुद्धा कॅल्शियम असतं. तर हे तुम्ही जास्तीत जास्त घेणं गरजेचं आहे. तर हे झालं त्याच्यावरचा की डाएट, आहारामध्ये काय बदल केले पाहिजेत, कारण आजकाल डेफिशियन्सीज या खूप कॉमन होत आहेत आणि वयानुसार असतील किंवा आजकालचं आपलं लाईफस्टाईल प्रॉब्लेम्स असतील, वजन वाढणं ही जी मुख्य तक्रार चालू होते यापासून टाचदुखी हा एक सगळ्यात कॉमन यामधला तुम्हाला वजन वाढलं की टाचदुखी ही होणारच आहे हे गृहीत अगदी नक्की धरा. तर हा झाला आहारामध्ये तुम्ही काय काय बदल करू शकता. वजन जास्त असेल तर कमी चरबीयुक्त पदार्थ खा, म्हणजे पाणी भरपूर प्या. यावर तर भरपूर व्हिडिओ आहेत आपले, ते तुम्ही नक्कीच बघू शकता. वजन जास्तीत जास्त कमी करायचा प्रयत्न करा, तुम्हाला कोणतंही औषध घ्यावं लागणार नाही आणि तुमची टाचदुखी ही आपोआपच कमी होऊन जाईल. त्यामुळे वजन कमी करण्यासाठी पाणी भरपूर प्या, जास्तीत जास्त प्रोटीन आणि फायबरयुक्त पदार्थ घ्या. यानंतर तिसरं, तेल, तूप, बटर याचा वापर कमीत कमी करा. साखर, मैदा यासारखे पदार्थ टाळा. जंक फूड हे अगदी टाळणं खूपच गरजेचं आहे. त्यामुळे हे सगळे उपाय तुम्ही वजन कमी करण्यासाठी करू शकता. गायत्री, मलाही हाच प्रॉब्लेम आहे. येस, खूप जणांचा, मी म्हणाले ना तुम्हाला की जेव्हा मी हे लाईव्ह क्लिनिकचा विषय डोक्यात असतो आणि जेव्हा कोणता विषय घ्यायचा आहे असतो, तर जसे पेशंट येतात मला एक ते हे मिळत जातं की अरे हा प्रॉब्लेम सध्या खूपच आहे आणि टाचदुखीचे इतके पेशंट आहेत आणि हे सगळे अगदी जवळपास पस्तीशी ते चाळीशी ते पंचेचाळीशी या दरम्यानचे आहेत. आणि म्हणूनच एस्पेशली विशेषतः स्त्रियांमध्ये चाळीशी नंतर कॅल्शियम कमी होणं, हॉर्मोनल इम्बॅलन्समुळे वजन वाढणं यासारख्या समस्या ह्या खूप जास्त आहेत आणि म्हणूनच त्यांना हा त्रास हा जास्तीत जास्त होतो. त्यामुळे स्त्रिया आर्थरायटि आर्थरायटिस असेल किंवा टाचदुखी असेल, ओबेसिटी असेल यासारख्या आजारांना जास्तीत जास्त बळी पडतात. त्यामुळे पहिल्यापासूनच काळजी घेणं हे अतिशय उपयुक्त किंवा योग्य ठरेल. तर आता हे झालं सगळं की कसं आणि काय करायचं. फ्लॅट फूट असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने बूट कुठले वापरायचे हे सुद्धा बघून घ्या, कारण सोलवाले बूट असतात, वेगळे असतात, त्याचे तज्ज्ञ तुम्हाला हे सगळं सांगतीलच. पण फ्लॅट फूट नाही आहे ना ही एकदा खात्री करून घ्या. त्यामुळे जर टाच दुखत असेल तर तुम्ही फिजिओथेरपिस्टकडे किंवा आर्थरायटिस स्पेशालिस्ट जे असतात डॉक्टर, तर त्यांच्याकडे तुम्ही जाऊन नक्कीच हे सगळं शूज कोणते वापरायचे किंवा सोल काय वेगळं वापरायचं हे सगळं बघून घ्या. आता नेक्स्ट जे आलं ते म्हणजे या सगळ्यामध्ये कॅल्शियमची जर डेफिशियन्सी खूप जास्त असेल तर आहारामधून तर घ्याच, पण त्याचबरोबर तुमचा ब्लड टेस्ट किंवा हे सगळे एक्सरे किंवा काही जे काय आहे हे सगळं केल्यानंतर डॉक्टरांच्या सल्ल्याने कॅल्शियम आणि डी थ्रीच्या गोळ्या घ्यायला, सप्लिमेंट घ्यायला सुद्धा विसरू नका. तर हे झालं सगळं. आता सगळ्यात शेवटचं म्हणजे यावर होमिओपॅथीमध्ये किती खात्रीशीर उपचार आहेत, तर येस, शंभर टक्के खात्रीशीर उपचार होमिओपॅथीमध्ये आहेत. आतापर्यंत जेवढे जेवढे पेशंट आपल्याकडे आलेले आहेत तर त्यांना सगळ्यांना टाचदुखीवर खूप छान फरक पडलेला आहे. आणि नक्कीच तुमच्या जवळ कोणी असेल तुम्ही त्यांना तिथे विचारू शकता किंवा तुम्ही माझ्याकडून औषधं मागवू शकता. पुण्यामध्ये जी लोकं आहेत ते क्लिनिकमध्ये येऊन घेऊन जाऊ शकतात. क्लिनिकचा ॲड्रेस मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहेच, यूट्यूबवर आहे, तर तोही तुम्ही घेऊ शकता. त्याचे टायमिंग्स बघून तुम्ही अपॉइंटमेंट घेऊन येऊ शकता. पुण्याबाहेरचे जे पेशंट आहेत ते कुरिअरद्वारे सुद्धा मेडिसिन मागवू शकतात. ऑल ओव्हर इंडिया सगळीकडे आपली कुरिअर जातात. तर साधारणपणे चार ते पाच महिने ही औषधं तुम्हाला घ्यावी लागतात.
त्याचं कारण काय आहे नेमकं, वजन जास्त आहे का किंवा कशामुळे दुखतंय किंवा काय आहे, टाचेचं हाड वाढलंय का किंवा सतत उभं राहून कामामुळे त्यामुळे ताण येतोय का, फ्लॅट फूट आहे का, या सगळ्यानुसार त्याचं काय कारण आहे यानुसार होमिओपॅथीमध्ये वेगवेगळी औषधं आहेत. अतिशय कमीत कमी खर्चामध्ये तुम्हाला ही औषधं मिळतात आणि सगळ्यात महत्त्वाचं की याचे कोणतेही साईड इफेक्ट नाही आहेत. तर तुम्हाला टाचेमध्ये इंजेक्शन घेणं, पेन किलर घेणं असं काहीही करावं लागणार नाही. होमिओपॅथीमध्ये सेफ आणि छान उपचार यावर आहेत. तर नक्की हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत शेअर करा आणि टाचदुखीवर होमिओपॅथीमध्ये चांगले उपचार आहेत हे सगळ्यांपर्यंत पोहोचू द्या. आहारामध्ये काय बदल करायचे, नेमकी कारणं काय आहेत हे सगळ्यांना कळू द्या आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर खूप ओके, रश्मी सावंत, बेली कमी करायचं आहे, बेली फॅट कमी करायचं असेल तर आपल्या चॅनलवर सगळ्या प्रकारचे व्हिडिओ दिलेले आहेत. फॅट कटर ड्रिंक दिलेले आहे. अच्छा, समर फॅट लॉस ड्रिंक सांगा नम्रता नाईक. मी माझ्या चॅनलवर, आपल्या चॅनलवर फॅट लॉस ड्रिंकचा व्हिडिओ सुद्धा अपलोड केलेला आहे. सीझन वाईज मी वेगवेगळे फॅट लॉस, वेट लॉस ड्रिंक्सचे व्हिडिओ अपलोड करत असते, ते नक्की बघा. आणि पुढच्या लाईव्ह क्लिनिकमध्ये कोणता विषय घ्यायचा आहे मला नक्की सांगा. तुम्हाला जर मेडिसिन ऑर्डर करायची असतील, तुम्हाला जर ऑनलाईन कन्सल्टेशन घ्यायचं असेल आणि तुम्ही पुण्याबाहेर असाल आणि मेडिसिन तुमच्या घरी पोहोचवलं जाईल तर मी नंबर सुद्धा दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता आणि डिटेल कन्सल्टिंग करून तुम्हाला औषध दिलं जाईल. तर हा व्हिडिओ कसा वाटला आहे मला नक्की सांगा आणि तुम्ही जर या सगळ्या सिम्पटम्सने त्रस्त असाल तर काळजी करू नका, होमिओपॅथी आपल्याकडे नक्की आहे. धन्यवाद.